शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
गणरायाच्या कृपा आशीर्वादानं, श्री गणरायाच्या कृपा आशीर्वादानं चालू असलेले भव्य दिव्य शंकरपट आज हानगदरी या नगरीमध्ये चालू असलेले आहेत. तरी 23/9/2024 व 24/9/2024 दोन दिवसीय जंगी शंकरपट ठेवलेले आहेत. या पटाचे निमित्त प्रमुख पाहुणे मंडळी श्री सीतारामजी जवळे मामा, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष, गजानन पोहकर, माजी पंचायत समिती सभापती, परमेश्वरराव पोले, सरपंच आडोळ, बाबाराव शिंदे, पंचायत समिती सदस्य, सरपंच खिलार, कांताराव पवार, ग्रामपंचायत सदस्य वरुड, अर्जुन फटांगळे, माजी सरपंच पुसेगाव, तसेच कडूजी पवार, सामाजिक कार्यकर्ते वरुड, बाबाराव देशमुखराव, रोजगार सेवक पुसेगाव, बबन मस्के, रोजगार सेवक आडोळ, पैलवान सूरज वाघमोडे माळशिरस, तसेच भारत दही भाते इलेक्ट्रॉनिक दुकानदार खिलार, राहुल खिलारे सर, सावित्रीबाई फुले विद्यालय आडोळ अध्यक्ष नारायण पाटील आडोळ. सर्व या कार्यक्रमाबद्दल उपस्थित असल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि सर्वांनी या पटाचा अवश्य लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.